बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
टकमक टोकासारखं कोल्हापूरची शिवसेना त्यांना अद्दल घडवणार - जिल्हाध्यक्ष रवीकिरण इंगवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या माध्यमातून ज्या महाराष्ट्राला ताठ मानेनं जगायला शिकवलं, त्याच महाराष्ट्रात शिवछत्रपतींचा अवमान केला जातो. संजय गायकवाड यांनी शिवछत्रपतींच्या विरोधात भूमिका व्यक्त केली असल्यामुळे गायकवाड यांनी अखंड महाराष्ट्राची माफी मागावी, अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने व्यक्त केली. आज छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी घोड्याच्या टापाखाली संजय गायकवाड यांची प्रतिमा तुडवत अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
छत्रपतीचा अपमान करणाऱ्या गद्दार गायकवाडाचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या गद्दार गायकवाडाचा.
यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष रवीकिरण इंगवले म्हणाले.
गद्दार शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल वक्तव्य केलं होतं की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी विविध भाषा शिकल्या, विविध भाषा आत्मसात केल्या, तर ते मूर्ख होते का, असं त्यांचं वक्तव्य आहे. तर माझं त्यांना एक सांगणं आहे की हा मूर्ख हा शब्द तुम्ही तुमच्या आई बापासाठी वापरा, एकनाथ शिंदेच्यासाठी वापरा. जर असा युगपुरुषांचा अपमान वारंवार यांच्याकडून होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी एक टकमक टोक होतं रायगडावर. त्या टोकाचं रहस्य असं होतं की स्वराज्यामध्ये जे गद्दार होते त्यांना त्या टोकावर नेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वरून फेकून देत असेल. तर अगदी ती परिस्थिती यांनी आता राज्यामध्ये आणलेली आहे. हे गद्दार सेनेचे आमदार व ते स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे सरकार नेहमी युगपुरुषांचा अपमान करतात आणि अपमान करून झाल्यानंतर पुन्हा माफी मागतात. हे यांचं नाट्य अखंड महाराष्ट्र राज्यात कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे. जर संजय गायकवाड यांनी चांगल्या पद्धतीनं अगदी संयमतेनं जर महाराष्ट्र राज्याची माफी मागितली नाही आणि जर यदा कदाचित त्यांना त्यांचा kolhapur जिल्हा दौरा ठरला तर अगदी टकमक टोकासारखं कोल्हापूरची शिवसेना त्यांना अद्दल घडवून दाखवेल.
अन्यथा कोल्हापुरात आल्यानंतर संजय गायकवाड यांना चोख बंदोबस्तात चोप देण्याचे काम शिवसेना करेल, असा इशाराही यावेळी शिवसेना उबाठा गटाच्या वतीने देण्यात आला. यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी शहरप्रमुख विशाल देवकुळे, सागर साळुखे, दिनेश परमार, राजू जाधव, शशिकांत बिडकर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, maza maharashtra news, kolhapur.